हाय, हॅलो, नमस्कार. मी Shilpa Thakre म्हणजेच navijanmenmi या मालिकेतील स्वानंदी.
आणि मी Maniraj Pawar.
नुकतीच रिहर्सल संपून आम्ही एक Star Media Marathi खेळ खेळायला आलो आहे. मज्जा येणार आहे, बघा.
नक्कीच आपण सेगमेंट तर करणार आहोत, पण त्याआधी आता गणेशोत्सवाचा प्रोग्राम आहे. सो तुमच्या लहानपणीच्या आठवणी काही आहेत का ज्या प्रेक्षकांसमोर शेअर कराव्याशा वाटतात?
अ, लहानपणीच्या आठवणी अ, असं जर खास सांगायला गेलं तर हां, आपला घरचा गणपती असतो. घरचा गणपतीची तयारी करायची पूर्ण आणि व्यवस्थित, हं, घाई न करता, but still back of the mind घाई असते का तर मंडळाच्या गणपतीला पण जायचं आहे, तिथेही आपल्या मदत करायची आहे, कामं करायची आहेत, तिथल्याही जबाबदाऱ्या आहेत. हां, पण अ, ज्या गोष्टी मिस करतो का तर बऱ्याच वर्षांपासून बाहेर आहे, अ, ते वातावरण अनु अनुभवायला मिळत नाही आहे इथे. मग काय फक्त लांबूनच अ, ते वातावरण बघायला मिळतं. तिथे कुठेतरी कोणीतरी एखादा मुलगा काम करत असतो, त्याच्यात आपण आपण स्वतःला बघायचं आणि अ, स्वतः आनंद मिळवायचा त्यात.
स्वानंदी?
माझी अशी गावाकडची आठवण म्हणजे सार्वजनिक गणपतीमध्ये डान्स परफॉर्मन्स आणि अ, शेवटच्या दिवशीचा भंडारा. जे काय उत्तम खायला मिळायचं, प्रसाद मिळायचं, तर ते अजूनही लक्षात आहे. ती चव अजूनही तोंडात अशी रेंगाळते की अ, जे काय असेल, डाळ भात असेल किंवा बुंदी असेल, जिलेबी असेल, तर त्याची चव अजूनही आठवणीत आहे.
अ, मला ना वरणबट्टी खूप आवडते आणि आमच्याकडे अ, काहीही असू देत, म्हणजे भंडारा असू द्या, अ, गाव जेवण असू दे किंवा एखाद्या घरी द्वादशीचा कार्यक्रम असू दे, जेवण असू दे, वरणबट्टी शक्यतो असतेच असते. हां, तर अ, मला आवडतं, त्याच्यामुळे मी उत्साही असतो. म्हणजे ते मग ते कण कणिक तयार करणं, त्याचे उंडे तयार करणं, ते कापणं, ते तळणं, ते बाहेर, हा हा माहोल.
बरं, मालिकेमध्ये अ, स्वानंदीला तर बाळ तर मिळालंय, मणी येणार आहे आणि गणपती अ, उत्सव असा जोरात साजरा होणार आहे असं काही आहे का?
आम्ही पण तेच मॅनिफेस्ट करतोय करतोय
अ, खरं तर अ, गणपती साजरा व्हावा अशी सिच्युएशन सरपोतदार घरात नाही आहे सध्या तरी.
सध्या तरी.
आणि अ, मणी हा किडनॅप झालेला असून मण्याच्या जागी दिन्या मणी म्हणून अ, घरात राहतो आहे, त्यामुळे वातावरण जरा वेगळं आहे. सो त्या पद्धतीने ट्रॅक कसा पुढे जातोय, म स्वानंदी मणीला सोडवू शकेल का, मणी कधी घरी येईल, या सगळ्या गोष्टींवरती सध्या मालिका पुढे चालली आहे.
नक्कीच गणपती रिलेटेड आपण गप्पा मारणारच आहोत, पण एक छोटंसं गेम आधी प- पहिला आपण खेळणार आहोत. सो तुमच्याकडे काही कार्ड्स आहेत, सो ते ते नाही, हां हां ते वाले.
हां,
सो ते अ, डोक्यावरती घ्यायचं आहे आणि समोरच्याने ॲक्ट करून ओळखायचं आहे. जो कार्ड डोक्यावरती गेला ना त्याने ओळखायचं आहे. सो दमशिराज.
ओके.
सो गणपतीची गाणी आहेत, सो तुम्हाला ओळखायचं आहे.
हा.
अच्छा, म्हणजे नाही, मला टॉप अँगलने दिसलं, मला कळलेलं नाही अजून. आणि हा, अरे हा, मी ओळखायचं आहे.
हम्म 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 हम्म.
हम्म? गणपती. हम्म. पाया पडणं. गणपती राया पडतो मी पाया. पुष्प आराय.
ताशाचा आवाज तारा दादा झाला गणपती माझा नाचा.
ताशाचा आवाज तर.
तूच चुकले.
काय
गणपती राया पडते मी पाय.
पडते मी पाया. ताशाचा आवाज तारा गणपती मी मी मीच तूच मी मीच आम्ही मी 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 बरोबर आहे? नाही. मन मन हृदय शरीर हार्ट माझं मन माझं माझं हा.
हम्म.
सूर काय म्हणतात त्याला, वेडी टाळ घुंगरू मा, हा माझे माझं घुंगरू. हम्म. तिसरं गणपती
हम्म.
माझा माझं
काय याला टिक टिक वन वगैरे काय आहे?
नाही नाही हा थांब ना.
आ, काय मा- मला ते ते
जुनं गाणं आहे.
मला ऐकलंय मी कधी कधी बस.
घुंगरू नाचे नाचे मयुरा.
तुम्ही हे पण शोर नाही तुला माहिती आहे.
कारण घुंगरू असं
हम्म. हा, माझ्या गणना घुंगरू.
गिव्ह अप करते. नाही, हे गाणं मी नाही ऐकलंय. हे पॉइंट मायनस करा. माझ्या गाणं खूप जुनं हे गाणं आहे,
हा गाणं. हा, मी तेच म्हणतो मी, हा ऐकलंय मी ते, पण असं सांगता नाही आलं मला.
माहिती आहे मला गाणं, पण मी परफॉर्म पण केलंय या गाण्यावर.
अच्छा, तरी
<laughs>
नाही, मला ते एकदम इतक्या ह्याच्यात लवकर असं क्लिक नाही झालं.
हे मी ना आता हम्म. हम्म? हा, तुला दाखवू शकतो मी. हा हा हा, तू बघू शकते ना.
अच्छा, मी बघू शकते ना. हा हो, अच्छा, नाही नाही, हा हा
गण तुतारी, शहनाई, बासरी, टिपाणी, तुतारी, सूर, सूर, सू. आता दुसरा शब्द सांगतेस. हा, दुसरा शब्द सूर आहे. हा, पहिला ते सनईचा सूर. हा हा
सनईचा सूर कसा वाऱ्यानं घुमला, ना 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 ना.
हा हा, करेक्ट आहे ना.
सनईचा सूर कसा वाऱ्यानं घुमला, असंच काहीतरी आहे. सूर, ताल, सूर, सूर निरागसो, सूर निरागसो.
हम्म. हा,
वा, हो घेऊ शकतो, घे.
एक एक डन. चिकटलंय का? हे नाही, आता तू घ्यायला पाहिजे होतं ना. हा,
हा बरोबर आहे.
मी, मी, तू, तू, हम्म. दुसरा शब्द तू आहे, पहिला शब्द तू आहे. देणं, घेणं, घेणं, मिळवणं. इथे मी तुझं, मी तुझं, तुझं. हा, पहिलं काय? तुझं, तुझं माग तुम्ही आता. अच्छा, नाही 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 खरंच नाही बघितलं. हा
No cheating, no cheating.
Last one.
अष्ट अष्टविनायका तुझा.
हा हा
नाही नाही,
ते गाणी ऐकलेली आहे.
हो ऑलमोस्ट.
हा, गाणी ही ही गाणी ओळखीची असल्यामुळे पटकन
बरं बरं, ही गाणी जास्त ओळखीची आहे. म्हणजे मला असं वाटतंय
ते गणानं घुंगरू ह- हरवला हे मला मला सॉरी, मला ते सांगताच नाही आलं, पण माझ्या ओळखीचं गाणं होतं. पण मला हेही सांगता येईना की अगं हे असं असं गाणं आहे.
खूपच सुंदर गाणं. आणि हा हा म्हणजे यांचं पण, आनंद शिंदेचं पण आपण गेल्या सण मेळाव्यामध्ये आम्ही कुठलं गाणं होतं, गणपती,
सुख करता दुःख, तू सुख करता दुःख.
तूच सुख करता तूच दुःख हरता, त्याच्यावर आम्ही नाचलोय. त्यामुळे खरंच ही गाणी खरंच अजरामर आहेत.
सो बाप्पाकडे जर काही मागायचं झालं तर काय?
बाप्पा सगळ्यांना भरभरून काम मिळू दे, अ, सगळ्यांना छान जे हवंय ते आयुष्यात सगळं मिळू दे, माझ्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांना सुखरूप ठेव, सगळ्यांची काळजी घे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पा तू स्वतः सुद्धा तुझी काळजी घे.
अ, सार्वजनिक गणेशोत्सव अ, एकत्र आणण्यासाठीचा हा उत्सव सुरू झाला होता, तर हा ज्यासाठी झाला होता तोच कायम राहू देत. लोकांच्या मनातली द्वेषाची भावना, जो व्हायलन्स आहे हल्ली जो दिसतो जाणवतो, अ, राग आहे, तो घेऊन जा आणि परत अ, सुख दिसू दे इथे.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी ते माथा.
Star Media मराठीच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा.
मोरया.